नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की आता राज्यातील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे जे बाधित झालेले शेतकरी आहे ते शेतकरी आता नागरिकांसाठी तत्काळ मदत देण्यासाठी 1566 कोटी 40 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की केंद्र शासनाच्या माध्यमातून पूर, भूस्खलन, ढगफुटी वगैरे विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले शेतकरी राज्य आहे त्या राज्यांना मदत दिली जाणार आहे व कशी मदत दिली संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता 27 राज्यांकरता SDMFच्या अंतर्गत म्हणजेच की 13,603 कोटी रुपयाचा निधी पहिल्या हप्त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. NDFच्या माध्यमातून 15 राज्यासाठी म्हणजेच की 2189.28 कोटी एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यांच्या अंतर्गत आता दुसऱ्या हप्त्यामध्ये 21 राज्यांना राष्ट्रपती निवारण निधी अर्थात NDSDFच्या माध्यमातून म्हणजे 4,571 कोटी तर 9 राज्यांना म्हणजेच की NDMFच्या अंतर्गत 372.99 कोटी असा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यांसाठी म्हणजेच की मिळून 1,950 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्रातला एक हजार म्हणजे 566 कोटी 40 लाख रुपये तर कर्नाटक राज्याला म्हणजेच की 384 कोटी 40 लाख रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. NDFच्या अंतर्गत नैसर्गिक आपत्ती मदत करण्यासाठी वितरण करण्यासाठी अंतर्गत हा दुसरा आता केंद्र शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे की अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ट्विट करून देण्यात आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी निधी देखील अतिशय उपयोगी पडू शकणार. राज्य शासनाच्या माध्यमातून यांच्या व्यतिरिक्त झालेल्या नुकसानीचा एक प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. धन्यवाद.